नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, महाजनांचे जे कुलगुरू असतात ते घरी आलेले असतात आणि त्यांना पाहून अन्नपूर्णाला आश्चर्य वाटतं. ती त्यांना विचारते की तुम्ही तर गुरुजी यात्रेसाठी गेला होतात ना, मग अचानक इथे कसे आला? आणि त्यावेळीस ते म्हणतात की अन्नपूर्णा ताई, मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे आणि त्याचसाठी मी माझी यात्रा अर्धवट सोडून आलो. आणि हे ऐकून अन्नपूर्णाला आश्चर्य वाटतं आणि मग त्यांना घरात घेऊन जाते. तर सगळं काही रागिणीसुद्धा लपून ऐकत असते. दुसरीकडे आपण पाहतो अनिका एक केमिकल बनवते आणि मग ते तिच्या मित्राकडे देत म्हणते, पुढे काय करायचं माहिती आहे ना तुला? त्यावर तोही हसत म्हणतो, हो, हे केमिकल ना कमळीकडे जाण्यासाठी निघतो. दुसरीकडे आपण पाहतो की अन्नपूर्णा घाबरूनच गुरुजींना विचारत असते की तुम्ही अचानक इथे असे काय आला, मला सांगा, काळजी करण्याचे काही कारण तर नाही ना? तर आता त्यावेळीस गुरुजी म्हणतात की ताई, तुमच्या मोठ्या नातीवर खूप मोठं संकट येणार आहे. मला तसा दृष्टांत आला होता आणि त्याबद्दलच बोलण्यासाठी मी इथे आलो आहे. आणि हे ऐकून अन्नपूर्णाच्या आणि सदानंदच्या पायाखालची जणू जमीनच सरकते. रागिणी मात्र खूपच खुश होते. दुसरीकडे आपण पाहतो की अनिकाचा जो मित्र असतो तो ते केमिकल कमळीच्या टेबलवर नेऊन ठेवतो. मात्र हे सगळं काही शंभू बघत असतो. तो खूपच घाबरतो कारण त्याला अनिकाचा प्लॅन माहीत असतो. तर ती अनिका हसतच कमळीकडे बघत असते. तिला माहिती असतं की आता लवकरच कमळी त्या केमिकलमध्ये पाणी टाकणार आणि मग मोठा स्फोट होणार. दुसरीकडे आपण पाहतो की गुरुजी अन्नपूर्णाला सांगते की तुमच्या मोठ्या नातीवर खूप मोठं संकट येणार आहे. आणि ते ऐकून अन्नपूर्णा म्हणते की मग यातून तिला वाचवण्यासाठी काही मार्ग नाही आहे का? तुम्ही कोणताही उपाय सांगा, तो उपाय करायला मी तयार आहे. कठीणातलं कठीण व्रत असलं ना तरीही मी माझ्या नातीसाठी ते करेल, कारण तीच खरी या घराण्याची वारसदार आहे. आणि ते ऐकून गुरुजी म्हणता, हे बघा, तुम्हाला जास्त काही करण्याची गरज नाही. मी तुम्हाला जो रक्षामंत्र दिला आहे ना त्याचं तुम्ही सतत पठण करा, देवी आईकडे प्रार्थना करा, सगळं काही ठीक होईल. तुम्ही जे सांगाल ते आम्ही करू. त्यावर ते गुरुजी हो म्हणता आणि मग पुन्हा जाण्यासाठी निघता. दुसरीकडे आपण पाहतो की अनिका आणि तिचा तो मित्र हसतच कमळीकडे पाहत असतात, कारण कमळी त्या केमिकलमध्ये पाणी टाकणारच असते. तर दुसरीकडे गुरुजी जेव्हा जाण्यासाठी निघतात तेव्हा ती रागिणी त्याला थांबवते आणि हसतच विचारते की तुम्हाला खरंच माहिती आहे का आमच्या आईची मोठी नात कुठे आहे आणि कशी आहे ते? आणि त्यावेळेस ते गुरुजी म्हणतात की हो, मला माहिती आहे. आणि हे ऐकून ती रागिणी खूपच घाबरते आणि त्यांच्याकडे पाहत राहते. तर गुरुजी म्हणत असता मी या घराण्याचा कुलगुरू आहे, मात्र त्याही आधी मी देवाचा भक्त आहे आणि देवाला तर सगळंच माहिती असतं, तुमच्याबद्दलसुद्धा नक्कीच त्याला माहिती असणार. त्यामुळे मी तुम्हाला आता फक्त इतकंच सांगतो की स्वतःची कर्म सुधारा, उगाच नशीब बदलण्याचा प्रयत्न करू नका, कारण आपण नशीब बदलणारे कोणीही नाही. शेवटी जे घडायचं असतं ते घडतंच. आणि त्या गुरुजींचं असं बोलणं ऐकून रागिणीचा तर चेहराच पडतो आणि मग त्यानंतर ते गुरुजी तिथून निघून जातात. रागिणी मात्र रागातच त्यांच्याकडे पाहत असते. तर इकडे अन्नपूर्णा तिच्या मोठ्या नातीच्या सुरक्षितेसाठी देवीकडे प्रार्थना करत असते आणि त्याचवेळेस दुसरीकडे कमळी त्या केमिकलमध्ये पाणी टाकणारच असते, पण तितक्या शंभू मोठ्याने तिला हाक मारतो, तिला थांबवतो आणि मग त्यानंतर तो पटकन त्याच्याजवळचे केमिकल असते ते घेऊन कमळीकडे जातो. कमळी म्हणू लागते की अगं माझ्या पेनमधील शाई संपली, तुझ्याकडे एखादा पेन असेल तर दे ना, असं शंभू बोलतो. त्यावर कमळी हो म्हणते आणि पेन आणण्यासाठी जाते आणि ती संधी साधून शंभू ते केमिकल बदलतो. मग त्यानंतर तो पेन घेऊन परत जाण्यासाठी निघतो आणि जाता जाता अनिकानं जे केमिकल बनवलेलं असतं ते केमिकल तो शंभू त्या अनिकाच्या टेबलवर ठेवतो. मग त्याच्या जाग्यावर जातो. तितक्यातच त्या लॅबमधील शिक्षक त्या ठिकाणी येतात. त्या अनिकाला विचारतात, अनिका महाजन तुझं लक्ष कुठं आहे? तुम्हाला जो एक्सपेरिमेंट करायला सांगितला तो कर. त्यावर अनिका हो म्हणते आणि कमळीकडे लक्ष द्यायचं सोडून एक्सपेरिमेंट करू लागते. इकडे कमळी देखील तिचा एक्सपेरिमेंट करत असते. शंभूने केमिकल चेंज केल्यामुळे तिला कोणताही त्रास होत नाही, तिच्यावर कोणतंही संकट येत नाही. मात्र दुसरीकडे जे केमिकल अनिकानं बनवलेलं असतं ते अनिकाच्या टेबलवर जातं आणि जेव्हा अनिका त्यात पाणी मिक्स करते तेव्हा मोठा स्फोट होतो आणि अनिकाला गंभीर दुखापत होते. अनिकाच्या डोळ्याला खूपच दुखापत होते आणि या घटनेमुळे तिथे असणारे सगळेच जण खूपच घाबरतात. ऋषी धावतच तिथे येतो. अनिकाला तर तिचे डोळेसुद्धा उघडता येत नसतात आणि मग तो तिला घेऊन लगेच डॉक्टरांकडे जाण्यासाठी निघतो. आणि त्यावेळेस निघी असं म्हणत असते की बघ कमळी, शेवटी ना या अनिकाला शिक्षा मिळाली, देव सगळं बघत असतो. आणि मग ती हसू लागते. मात्र त्यावेळेस ऋषी खूपच चिडतो. दुसरीकडे आपण पाहतो की कामिनीच्या सोबत असणारे गुंड अजूनही सरूच्या घराबाहेर बसलेले असतात. कामिनी तिथे येते आणि त्यांना विचारते की त्या कमळीची आई इथे आली होती की नाही, तर ते गुंड सांगतात नाही मॅडम, अजून इथे कोणीही आलेलं नाही. त्यामुळे कामिनीच्या लक्षात येतं की नक्कीच कमळीची आई हे गाव सोडून गेली असणार. आणि मग तिथं गुंडांना सांगते, हे बघा आता मला मुंबईला परत जावं लागतंय, मात्र तुम्ही तिघांनी इथेच थांबायचं, कारण ती कमळीची आई एक ना दे एक ना एक दिवस परत इथे येणार. शेवटी घर आहे तिचं, मात्र ती आल्यावर काय करायचं माहिती आहे ना तुम्हाला, सरळ तिला मारून टाकायचं. आणि त्यावर तीही माणसं हसतात, हो म्हणतात. मग कामिनी त्याला भरभरून पैसे देते आणि तिथून निघून जाते. दुसरीकडे सरू बंड्याच्या घराबाहेर रडत बसलेली असते आणि मग बंड्या तिथे येतो. त्याला पाहून सरूच्या जीवात जीव येतो. ती रडतच म्हणत असते की बंड्या अरे कुठे गेला होतास, तुझी किती वाट बघितली. तर बंड्या घाबरून म्हणतो, अगं सरू काकी काय झालं, घर कसं काय जळालं, मी गावात येत असल्यास इथल्या माणसांनी मला सांगितलं. तर सरू म्हणत असते, जाऊ दे रे, जे घडायचं होतं ते घडून गेलं. तर बंड्या म्हणतो, अगं काकी असं कसं, जे काही घडलंय ते मला सांग.
पण सरू काही त्याला सांगत नाही. ती म्हणत असते, मला ना फक्त माझ्या कमळीची काळजी वाटते रे, ती ठीक असेल ना रे? आणि त्यावेळेस बंड्या म्हणतो, अगं हो ती ठीक आहे. मी जेव्हा कोल्हापूरला गेलो होतो ना तेव्हा तिचा फोन आला होता आणि तिनं त्यांच्या कॉलेजमधील कबड्डीची स्पर्धासुद्धा जिंकली. खरं तर तिला तुझ्यासोबत बोलायचं होतं, पण मी बाहेर असल्यामुळे तुमचं बोलणं होऊच शकलं नाही. तू काही काळजी करू नको, ती ठीक आहे. आणि हे ऐकून सरूच्या जीवात जीव येतो. आणि मग त्यानंतर बंड्या तिला सांगतो, हे बघ घराचं काय करायचं ते बघू आपण नंतर, आपण तू माझ्यासोबत इथेच थांब. आणि हे ऐकून सरू रडतच त्याच्यापुढे हात जोडून त्याचे आभार मानते. तर बंड्या म्हणत असतो, अगं काकी तू आभार कसे मानले? अगे जेव्हा मी आणि निगी आई वडिलांशिवाय वाढत होतो तेव्हा तू आम्हाला आसरा दिला, स्वतःच्या मुलाप्रमाणे वाढवलं, खाऊ पिऊ घातलं, तेव्हा तू आमची आई होऊन आम्हाला सांभाळलं. मग आता जर तुला गरज असेल तर मी मदत नाही करणार का? आणि मला सांग, तू मला तुझा लेक मानतेस ना, मग लेकाचं कोणी आभार मानते का? आणि त्यावेळी सरू रडतच हो म्हणते. त्यानंतर मग ती बंड्याला सांगते, आता तू घरात जा, मी ना घरी जाऊन येते, तिकडे काय परिस्थिती आहे ते बघते आणि पण आपण बोलूया. दुसरीकडे आपण पाहतो की रागिनी कामिनीला कॉल करते आणि सांगते, आई तू लवकरात लवकर मुंबईला परत ये, कारण इकडे आपल्या अनिकाच्या तोंडावर विषारी केमिकल उडालं, ती हॉस्पिटलमध्ये आहे, हे सगळं ना त्या कमळीमुळे घडलं आहे. ते ऐकून कामिनी खूपच चिडते आणि म्हणते, आता मी कमळीला सोडणार नाही. मात्र त्याचवेळी तिच्या गाडीसमोर नेमकी सरू येते. सरू धावत पळत घरी जात असते आणि योगायोगाने कामिनीच्याच गाडीसमोर ती येते. तिला कामिनी या गाडीत आहे पटकन कळतं, त्यामुळे ती तिचं तोंड लपवते. तर कामिनी चिडून म्हणत असते, काय गं बाई तुला मरायला का माझीच गाडी भेटली का, चल निघ इथून. त्यामुळे सरू जाण्यासाठी निघते. त्यावेळी ती कामिनीचं फोनवरील बोलणं ऐकते. कामिनी रागिनीला सांगत असते, आता बघ मी त्या कमळीची काय अवस्था करते. आणि हे ऐकून सरूला तर मोठा धक्का बसतो. तिला हे समजतं की कामिनी आपल्या लेकीपर्यंत पोचले, त्यामुळे ती ताबडतोब मुंबईला जाण्याचा निर्णय घेते. दुसरीकडे आपण पाहतो की रागिनी अनिकाला आणि तिच्या मित्रांना घेऊन प्रिन्सिपल सरांच्या कॅबिनमध्ये जाते. त्या अनिकाच्या डोळ्यांना गंभीर दुखापत झालेली असते, त्यामुळे सगळेच जण काळजीत असतात. मग कमळी आणि निगीही तिथे येतात. तर ती रागिनी प्रिन्सिपल सरांकडे कमळीच्या आणि निगीच्या विरोधात कंप्लेंट करत म्हणते, या मुलीमुळे आज माझ्या अनिकाची ही अशी अवस्था झाली आहे, या मुलीला माझ्या जीवावर उठले आहे, त्यांनी मुद्दाम केमिकल बनवलं आणि तो स्फोट झाला. आणि ते ऐकून कमळीला आणि निगीला तर धक्काच बसतो. त्या दोघीजणी म्हणू लागता, या सगळ्यात आमचा काहीही हात नाही आहे, तुम्ही उगाच आमच्यावर वाटेल ते आरोप करू नका. पण ती रागिनी काही ऐकायला तयारच नसते आणि ते सगळं काही पाहून शंभू बिचारा घाबरून जातो. मात्र सत्य काय आहे सांगण्याची त्याच्यामध्ये हिंमतच नसते, त्यामुळे तो गप्प बसतो. तर इकडे कमळी आणि निगी त्यांची बाजू मांडण्याचा प्रयत्न करत असतात, मात्र रागिनी त्यांना काहीच बोलू देत नाही आणि मग ती पोलिसांकडे जाण्यास धमकी देते. त्यामुळे तो प्रिन्सिपल घाबरतो आणि रागिणीला शांत करतो. मॅडम, तुम्ही त्रास करून घेऊ नका, मी हे सगळं प्रकरण व्यवस्थितपणे हँडल करतो. आणि मग तो अनिकाला काय घडलं ते विचारू लागतो. अनिका नाटक करून सांगू लागते, सर मी माझ्या एक्सपेरिमेंट करत होते, त्यावेळेस या कमळीने आणि निगीने माझ्या टेबलवरील केमिकल बदलले आणि स्फोट झाला. आणि हे ऐकून कमळी खूपच चिडते आणि म्हणू लागते, अनिका उगाच खोटं बोलतेस. पण त्यावेळेस अनिका जे मित्रमैत्रीण असतात ते म्हणू लागतात, सर आम्ही या दोघींना ना प्लॅन करताना ऐकलं होतं, या दोघींनी ठरवलं होतं की अनिकाला त्रास देण्यासाठी केमिकलचा स्फोट घडवून आणायचा. आणि ते ऐकून निगी आणि कमळी खूपच घाबरते. तितक्यातच ऋषीसुद्धा त्या ठिकाणी येतो. तर ती मुलं म्हणू लागतात, सर हवं तर तुम्ही ऋषी सरांनासुद्धा विचारू शकता, ते सुद्धा आमच्यासोबत होते. मग प्रिन्सिपल सर ऋषीला विचारतो. त्यावेळेस ऋषी म्हणतो, सर अनिका जे काही बोलते ते अगदी खरं आहे. आणि ते ऐकून कमळीला आणि निकीला धक्काच बसतो. त्या दोघीजण ऋषीकडे बघतच राहतात. मग त्यावेळेस आपल्याला कळतं की जेव्हा निगी कमळीला सांगत होती आपण हे केमिकल अनिकाच्या टेबलवर नेऊन ठेवू, म्हणजे तेव्हा यात पाणी होतील तेव्हा त्याचा स्फोट होईल, तेव्हा ऋषीने ते ऐकलेलं असतं. मात्र त्याने जे काही ऐकलेलं असतं ते अर्धवट असतं. कमळीने जेव्हा निगीला ताकीद दिलेली असते की असं काही करायचं नाही, ते ऋषीने ऐकलेलं नसतं, त्यामुळे त्याचाही गैरसमज होतो आणि मग सगळेजण कमळीवर आणि निगीवर आरोप करू लागतात, त्याच दोघींना गुन्हेगार ठरवतात. रागिणी तर म्हणत असते की या दोघी जणी मुली कॉलेजच्या ओनरच्या मुलींसोबत असं वागत असतील तर तुम्ही विचार करा सर्वसामान्य मुलींसोबत कशा वागतील. तर अनिकाचे मित्रमैत्रिणीसुद्धा म्हणतात की हो सर, आम्हाला या दोघींची खूप भीती वाटते आणि असं वाटतं की आता चॅम्पियन झाल्या आहेत तर त्यांना कोणी काही बोलू शकणार नाही, एखाद्या दिवशी ह्या तर आमचा खूनही करते, तुम्ही काहीतरी ॲक्शन घ्या. आणि त्यावेळेस मग प्रिन्सिपल सर म्हणतात ठीक आहे. आणि मग ते कमळीला आणि निगीला कॉलेजमधून काढून टाकतात आणि ते ऐकून त्या दोघीजणी पूर्णपणे खचून जातात. अनिका आणि तिची आई मात्र खूपच आनंदात असतात. मग ते लोक तिथून निघून जातात. कमळी आणि निगी ऋषीसोबत बोलण्याचा प्रयत्न करतात, मात्र ऋषीने अर्धवट ऐकल्यामुळे त्याचाही गैरसमज झालेला असतो. तो कमळीला आणि निगीला म्हणतो की मला माहिती आहे अनिकाने तुम्हाला खूप त्रास दिला आहे, पण त्यामुळे तुम्ही तिच्या जीवावर उठाल असं मला कधीच वाटलं नव्हतं, त्यामुळे मी तुमची साथ नाही देऊ शकणार. आणि मग तोही तिथून निघून जातो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की कमळीला आणि निगीला कॉलेज आणि हॉस्टेल सोडावं लागणार असतं. त्या दोघी त्यांच्या सामानाची बांधाबांध करत असतात. मात्र त्यानंतर कमळी ठरवते की काही झालं तरी मी स्वतःला निर्दोष सिद्ध केल्याशिवाय कुठेही जाणार नाही आणि त्यावेळेस निगीसुद्धा तिची साथ द्यायचं ठरवते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या या नवीन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच कमळी या मालिकेचे ट्विस्ट तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.